आलो तुझ्या दारी देवा, मागणं नाही आता काही, ओढ तुझ्या भेटीची गाऱ्हाणं नाही आता काही. वनामध्ये राहतोस तू अन गावामध्ये मी, आठवतोय का देवा तुला बालपणामधला मी? ओढ लागली तुझी की धावत पळत यायचो मी, वनामध्ये दारी तुझ्या कसा रमून जायचो मी. सरली वर्ष म्हणून काय कसा विसरेल रे मी तुला, हरवलो होतो गर्दीमध्ये म्हणून थोडासा उशीर झाला. आलो देवा बघ आता फार काही बदललो नाही, फक्त थोडासा मोठा झालो, बालपण तेवढे राहिले नाही. फक्त थोडासा मोठा झालो, बालपण तेवढे राहिले नाही.
बऱ्याच कालावधीनंतरनं आम्ही वनदेवाची वाट धरली. पुढे काही अंतर गेल्यानंतरनं झाली असा आवाज आमच्या कानावर पडला आणि आम्ही त्या आवाजाच्या दिशेने जाण्याचे ठरवले. हा आवाज आम्हाला बैलगाडा शर्यतीच्या घाटामध्ये घेऊन आला. बैलगाडा शर्यत हा ग्रामीण जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे. पावसाळा संपला की गावोगावी चालू होणाऱ्या यात्रांमध्ये बैलगाडा शर्यतीचे आयोजन केले जाते. सर्वात कमी सेकंदामध्ये जो बैलगाडा घाट पार करेल तो या घाटाचे आकर्षण ठरतो.
धन्यवाद. तेरा सेकंद तेरा.
बैलगाडा शर्यतीचा आनंद घेता घेता आम्ही घाटाशेजारी असणाऱ्या ओल्या भेळीचा देखील आस्वाद घेतला. काही रेवड्या सोबत घेऊन डोंगर आणि धरणाचे पसरलेले पाणी यांच्यामधून जाणाऱ्या वाटेवरून निसर्गाचा आनंद घेत आम्ही वनदेव मंदिराजवळ येऊन पोचलो. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच आपण हरवून जातो. मंदिराच्या समोर दगडामध्ये कोरलेला नंदी आपल्या नजरेस पडतो. शेजारीच दीपस्तंभ पाहायला मिळतात. आजूबाजूला गर्द अशा झाडांनी मंदिराचा परिसर पूर्णपणे व्यापून टाकलेला आहे. काही अंतरावरच भामा आसखेड जलाशयाचा साठा दिसतो. मंदिराच्या समोर आणि बाजूला असणारी चिंच आणि चाफा ही झाडे मंदिर प्राचीन असल्याचा दाखला देतात.
आश्विन महिना आला की बैलगाडी सजायची. पंचक्रोशीमधील भाविक मंडळी वनदेवाची वाट धरायची. बरोबर नैवेद्य आणि त्यासाठी लागणारी सामग्री बरोबर असायची. बैलगाडीच्या चाकाला असणाऱ्या घुंगरांनी मन मंत्रमुग्ध व्हायचे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाचा उत्साह, प्रत्येकाचा आनंद हा वेगळा असायचा.
मंदिर हे फार प्राचीन काळापासून आहे. प्राचीन काळी ह्या देवाची एक तेलीन नावाची जी भक्तीण होती ती ह्या देवाची पूजा करायची. पण देव त्यावेळेस वरती डोंगरावरती होता, वरती म्हणजे पूर्ण त्या टेकडावरती होता वर. ती जास्त वयस्कर झाल्याच्या नंतर तिला असं वाटलं का मला देवानी खाली यावा, जेणेकरून मला काही पूजेला याला त्रास होणार नाही. म्हणून देवाने तिचं म्हणणे त्यावेळेस मान्य केलं आणि देवाने सांगितलं का अमुक अमुक दिवशी मी तुझ्याबरोबर खाली येईल, पण ज्यावेळेस मी खाली येईल त्यावेळेस तू पुढं चालत असताना मागं पाहायचं नाही. आणि असं म्हणून ती हो म्हटले आणि देव तिच्या पाठीमागे ती पुढे असं करत असताना अचानक ती तेलीन पुढं चालत असताना मागं काहीतरी आवाज झाला आणि तिने पाठीमागं पाहिल्याच्या नंतर देव त्याच ठिकाणी स्थानिक झाले आणि तेव्हापासून हे मंदिर आहे.
मंदिराच्या बाजूने डोंगरमाथ्यावर जाणारी वाट आपल्याला पावसाळ्यामध्ये स्वर्गसुखाचा अनुभव देते. इथे येणाऱ्या प्रत्येक वाटसरूला ते अनुभवायला मिळते. इथले डोंगर, इथली झाडी आपल्याला साद घालू लागते आणि आपण स्वतःला पूर्णपणे विसरून इथल्या निसर्गाशी आपोआप एकरूप होऊन जातो.
मंदिरामध्ये वनदेवाचं मूर्ती आहे, भैरवनाथाची मूर्ती आहे, जोगेश्वरीची आहे, खाली शंकराची पिंड आहे. मी दहा ते बारा वर्ष झालं मी पूजा करतो. मी इथला मी राहणार रहिवासी इथलाच आहे. अनेक लोक बाहेरून लांबून लांबून लोक येतात.
चैती पौर्णिमेला पण चांगले कार्यक्रम होतात. असे आमचे वनदेव आहे ना, आमच्या नवसाला पावतो आणि आमचे वनदेव आहेत ना, सगळ्यांवर लक्ष ठेवतो. अशी आमची वनदेवाची ख्याती.
चैत्री पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा गावातील भरपूर लोक वनभोजनासाठी यायची, कोण बैलगाड्या घेऊन यायची, कोण ते आगड वागड असतात ते घेऊन यायची, कोण ज्यांनी नवस केला असेल तो नवस फेडण्यासाठी सुद्धा ह्या ठिकाणी यायची. आणि ह्या ठिकाणी यात्रेचं खूप मोठं असं स्वरूप ह्या ठिकाणी त्यावेळेस लोकांना पाहायला मिळायचं. खूप ठिकाणी म्हणजे अशी लोकांची गर्दी झाडांखाली इकडे तिकडे अशी सगळी लोकं बसलेली असायची आणि खूप छान वाटायचं. आणि दसऱ्याच्या दिवशी म्हणजे पूर्ण इथं दहा दिवस सगळे इथले जे परिसरातले लोक आहेत ते सगळे इथं देव बसवायला आणतात.
सुख, आनंद आणि शांती देणाऱ्या या ठिकाणाची ओढ आम्हाला अगदी लहानपणापासूनच लागली होती. पंचक्रोशीमधल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनात ही ओढ खूपच होती. मनामध्ये इच्छा असूनही बरीच वर्ष या मंदिराकडे येण्यासाठी वेळ मिळत नव्हता. पण जेव्हाही या ठिकाणाला स्पर्श होत होता तेव्हा आठवणींनी डोळे पाणावले जात होते. या जागेशी, या देवाशी असणारं माझं नातं अजूनच घट्ट होत चाललं होतं. हृदयाच्या एका कोपऱ्यात या सर्व आठवणींना एकत्र ठेवून जड पावलांनी आम्ही परतीची वाट धरली. देवाकडे पाठ करून जात असताना मला म्हाताऱ्या तेलिनीची आठवण झाली. तेलिनीने मागे वळून पाहिले होते आणि देव तिथेच थांबला होता. मी मात्र पुढे चालतच राहिलो आणि देव माझ्यासोबत माझ्या पाठीशी उभा होता.